कृपेची सावली भक्ताला पावली, कृपेची सावली भक्ताला पावली अशी गजानन माऊली ग. मूर्ती बाबाची डोळ्यान माझ्या बाई मी पाहिली ग. मूर्ती बाबांची डोळ्यान माझ्या बाई मी पाहिली ग. कृपेची सावली भक्ताला पावली, कृपेची सावली भक्ताला पावली अशी गजानन माऊली ग. मूर्ती बाबांची डोळ्यान माझ्या बाई मी पाहिली ग. मूर्ती बाबांची डोळ्यान माझ्या बाई मी पाहिली ग. शेगाव बाई माझ्या बाबाचे नाव गाजले जगात माझ्या बाबाचे. शेगाव बाई माझ्या बाबाचे नाव गाजले जगात माझ्या बाबाचे. दयाळू मोठे ना भक्ताला भेटे, दयाळू मोठे ना भक्ताला भेटे अशी गजानन माऊली ग. मूर्ती बाबाची डोळ्यान माझ्या बाई मी पाहिली ग. मूर्ती बाबांची डोळ्यान माझ्या बाई मी पाहिली ग. कृपेची सावली भक्ताला पावली, कृपेची सावली भक्ताला पावली अशी गजानन माऊली ग. मूर्ती बाबांची डोळ्यान माझ्या बाई मी पाहिली ग. मूर्ती बाबांची डोळ्यान माझ्या बाई मी पाहिली ग. हार फुलांचे ढीग होते दरबारी, करीत होते भक्त बाबाची चाकरी. हार फुलांचे ढीग होते दरबारी, करीत होते भक्त बाबाची चाकरी. दयाळू मोठे ना भक्ताला भेटे, दयाळू मोठे ना भक्ताला भेटे अशी गजानन माऊली ग. मूर्ती बाबांची डोळ्यान माझ्या बाई मी पाहिली ग. मूर्ती बाबांची डोळ्यान माझ्या बाई मी पाहिली ग. कृपेची सावली भक्ताला पावली, कृपेची सावली भक्ताला पावली अशी गजानन माऊली ग. मूर्ती बाबांची डोळ्यान माझ्या बाई मी पाहिली ग. मूर्ती बाबांची डोळ्यान माझ्या बाई मी पाहिली ग. प्रगट दिनाला शेगाव या गावाला, होते भक्ताची दाटी या गावाला. प्रगट दिनाला शेगाव या गावाला, होते भक्ताची दाटी या गावाला. दयाळू मोठे ना भक्ताला भेटे, दयाळू मोठे ना भक्ताला भेटे अशी गजानन माऊली ग.
मूर्ती बाबांची डोळ्यान माझ्या बाई मी पाहिली ग. मूर्ती बाबांची डोळ्यान माझ्या बाई मी पाहिली ग. कृपेची सावली भक्ताला पावली, कृपेची सावली भक्ताला पावली अशी गजानन माऊली ग. मूर्ती बाबांची डोळ्यान माझ्या बाई मी पाहिली ग. मूर्ती बाबांची डोळ्यान माझ्या बाई मी पाहिली ग. झुणका भाकर मी पहा केले हर्षाने, चित्त रंगले दिंड्या कीर्तन भजनाने. झुणका भाकर मी केले हर्षाने, चित्त रंगले दिंड्या कीर्तन भजनाने. नामात दंगन होऊन गुंग, नामात दंगन होऊन गुंग अशी गजानन माऊली ग. मूर्ती बाबांची डोळ्यान माझ्या बाई मी पाहिली ग. मूर्ती बाबांची डोळ्यान माझ्या बाई मी पाहिली ग. कृपेची सावली भक्ताला पावली, कृपेची सावली भक्ताला पावली अशी गजानन माऊली ग. मूर्ती बाबांची डोळ्यान माझ्या बाई मी पाहिली ग. मूर्ती बाबांची डोळ्यान माझ्या बाई मी पाहिली ग. धन्यवाद.